श्री आदिजांबमुनी रथोत्सवानिमित्त कोनापुरे चाळ येथील बाबा ग्रुपच्या वतीने अमरनाथ मंदिराच्या देखाव्यासह मिरवणूक काढण्यात आली.
श्री आदि जांबमुनी रथोत्सवानिमित्त बाबा ग्रुप कोनापुरे चाळीच्या वतीनं अमरनाथ मंदिराच्या देखाव्यासह भव्य मिरवणूक काढण्यात आली. या प्रसंगी आमदार प्रणिती शिंदे यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. यावेळी मोची समाजाचे अध्यक्ष देवेंद्र भंडारे, बाबा ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष अंबादास करगुळे, माजी नगरसेविका वैष्णवी करगुळे, काँग्रेसचे शहर अध्यक्ष चेतन नरोटे, माजी नगरसेवक विनोद भोसले, रथोत्सव अध्यक्ष रवी आसादे, दिनेश मेहत्रे, नागनाथ कासलोलकर, समीर हुंडेकरी, सिद्धराम कामाठी, प्राध्यापक नरसिंह आसादे, दिनेश मेहत्रे, मल्लू मेहत्रे, अंबादास नाटेकर, नागू मेहत्रे, सुशीलकुमार मेहत्रे, यल्लप्पा तुपदोळकर, भगवान करगुळे, अध्यक्ष जितेश मासे, रवी बेरे, बालराज करगुळे, रमेश बेरे, अमर हळ्ळी, मातेश कुळूर, मारू करगुळे, अप्पाशा सन्नके, भीमा बज्जार, चेतन तुपदोळकर, निखिल माने, मोनेश घंटे, संतोष वाघमारे, हुलगप्पा साखरे, देवा करगुळे, राहुल यमकोटे, अजय अवलूर, भीमा पेद्दे, आनंद पुंडा यांच्यासह मोची समाजातील प्रमुख पदाधिकारी, बाबा ग्रुपचे पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला भगिनी उपस्थित होत्या.